आपल्याला एखाद्या माणसानं बोललं, आपण सहन कितीपर्यंत करू शकतो, एखाद्याने ह्या काढलं तर कितीपर्यंत आपण म्हणतो हे माणूस लय रगेले, लय आगाव आहे, लय शिस्तीन कडक आहे, लय प्रेमळ आहे, लय जाणीव आहे, ह्या गोष्टी कशा होतात? आता आपण सुरुवात करू तर निसर्गापासून. निसर्ग काय असते, देव काय असते, ब्रह्मांड काय असते, जसं मला वाटलं तसं बोलण्याचा प्रयत्न करतो.
तिकडे झाला, तिकडे झाला.
तर माणूस माणूस म्हणजे हे पंचमहा इंद्रिय आहेत. त्या पंचमहा इंद्रियानं माणूस बनलेला आहे. म्हणजे जसं बाहेर पाणी आहे, जसं बाहेर पाणी आहे
तो नको लावू, बल्ब बंद आहे काय? बस तू बस.
सगळंच केलं.
तसंच आत पाणी, म्हणजे आपल्या आत पाणी, बाहेर आग आहे, आपल्या आत आग आहे. आता आपल्या आत आग कोणती? आपल्याला राग येतोय, एखाद्या गोष्ट करायची, एखाद्या माणसाचा राग येते, एखाद्या वस्तूचा राग येते, एखाद्या सिस्टमचा राग येते आपल्याला. तेवढाच आपल्या मनात चलबल चलबल करते. आता राग दोन कान पडे झाला एखाद्या अधिकारी भेटते त्या दिवशी असं वाटते. आता मला एक स्टेशन चौकीला एक अधिकारी भेटला, ते मला म्हणे जे हिंदच काऊन नाही घातला. मी ते सहन केलं का, मला माहिती मी परिस्थिती कमी, मी जर याला फिरून बोललो पुन्हा एक दोन दिवस माझं मूड होतात, म्हणून मी सहन केलं, ते सहन केलं.
बरोबर.
पण मला शिवाजीनगरला एक अधिकारी म्हणला होता बहीणचो ए पी I खिलार, तो मला हां तो तो प्रेमानंच म्हणला, पण मला समजत नाही.
खिल्लार साहेब.
मी लगेच फिरून बोललो, हो सर घाबरले तुम्ही, एक दोन तीन सेकंद मी असं रागानं बोललो. नंतर मला कळालं अरे इथं तर ते लगेच म्हणे म्हणे अरे बाळा प्रेमानं बोललो. पण ते उठून माझ्या अंगात आला कसा, म्हणजे मी ए पी आय बोललो, मी एक सर्वसामान्य माणूस, ए पी I माणूस, तुम्ही घाबरले असं रोड करून रागून एक चार पाच सेकंद. नंतर माझ्या मला ध्यानात आलं की त्याच्या आधी एक दीड तासानं मी पंधरा वीस मिनटं बापाला बोललो होतो. आणि बापाला बोललो म्हणजे माझा स्वाभिमान जागा आहे. मग मी माझ्या बापाच्या कॉन्टॅक्टमध्ये बापाचा आशीर्वाद घेतो, माईचा आशीर्वाद घेतो, बहिणीच्या पाया पडतो, तर मग माझा स्वाभिमान जागा आहे. कोणी जर माझ्या स्वाभिमान बोललं ना मग मला कळत नाही मी कोणी. मग कोणी जर आपल्याला बोलायले तर आपल्याला कळून नाही हे कोणी, ही सिस्टम माणसाच्या अंगात असायला पाहिजे. आता अधिकारी बोला ठीक आहे, ते एक कारण आहे, एक सिस्टम आहे, आपलं पोट पण झालं त्याला तितकं माणूस कंट्रोल करू शकते. पण जर कोणी स्वाभिमानावर बोललं तर आपल्याला ते सहन होत नाही. हे सहन होत नाही कोण, माणसाच्या मागचं वातावरण तसं बनायला पाहिजे. आपल्या आई वडील बहीण भाऊ जे आजूबाजूचे लोक आहेत, कामाला सोबत मित्र आहेत, हे मित्र आपल्याला तसे बनले पाहिजे तर तसं होते. उदाहरणार्थ आपण मुंबईत आलो की एखाद्या ठिकाणी आपल्या सगळ्या मित्राकडे आयफोन आहेत किंवा एका एखाद्याकडे फॉर्च्युनर आहे, चांगल्या गाड्या आहेत, चांगले जॉब करतात, पण ते करतात काय? त्याचे विचार, त्याच्या खोपडीत थोडे विचार आलं की थोडं काहीतरी आलं की आपलं पडतं, थोडं नॉर्मल विचार करायची गोष्ट. एखाद्याला विचारलं, एखाद्याला बोललो तर सकाळी सकाळी मी वाशीमध्ये फिरायला जातो, तिथं फॉर्च्युनर लावतात लोक, व्यायाम करायला जातात, ते संघ पाहिलो. असे काही माणसं आहेत, आर्मीत लागली ती नोकरी सोडली, पोलीसमध्ये लागली ती नोकरी सोडली, नंतर व्यवसाय केला आणि वयाच्या पंचेचाळीस पंचावन्न वर्षाचे पायाचे पैसे कमायचे कमवून आता ती घडी निवांत आहे. मग त्यानं काय केलं आणि आपल्यात काय बदलले? आपण बारकी नोकरी लागली, आपण आता तिचा आपल्या अठ्ठावन्न वर्षाला विचार करतो त्या नोकरीला धरून. पण त्या माणसानं काय केलं, रिक्स घेतली. आता रिक्स घ्यायची कशी? आपण एखादी रिक्स घेतो, तर रिक्स घ्यायची कशी, एखादी नोकरी सोडायची असती किंवा एखादं काम आपल्याला करायचं असतं, मग कितपत आहे, मग जे काम आपल्याला करायचे म्हणजे इथून पुढच्या कामाला जायचे, हळूहळू त्या कामाकडे आपण जसं लक्ष देतो आणि असा माणसाच्या आव-, आ-, आयुष्यात एक पॉईंट येते, ते योग येते, ते टर्निंग पॉईंट येते की मागची गोष्ट ऑटोमॅटिक सोडून जाते, ऑटोमॅटिक माणूस पुढच्या गोष्टीकडे जाते. म्हणजे हे झालं. आपण ते कसं करतो, सुरुवात आपण आपल्या स्वाभिमानापासून जर केली, सुरुवात आपण आपल्या आवडीपासून जर केली, सुरुवात, सुरुवात आपण आपल्या विचारापासून जर केली तर ऑटोमॅटिक दिस निसर्ग, देव, ब्रह्मांड हे युनिव्हर्स ऑटोमॅटिक त्या गोष्टी आपल्याकडून घडून आणते. आता आपण उदाहरणार्थ आपण म्हणतो आपल्याला एखादं काम करायचे, काम करायचे, काम करायचे, ते काम होईल ते काम होईल. जर आता एक सुद्धा सोपं उदाहरण सांगतो, गावाकडे शेतात जे लोक काम करतात त्याला तलब लागली असती तंबाखू खायची, त्याच्याकडे तंबाखू नसते, पण त्याला इतकी तलब लागलेली असते ना, कोणी ना कोणी वावरात दोन चार पाच किलोमीटरवर कोणीतरी मळालेली तंबाखू किंवा घामानं भिजलेली तंबाखू त्या माणसापाशी त्याला सापडते. ही तलब आहे, ती तलब लागली म्हणजे निसर्गानं, देवानं, ब्रह्मांडानं त्याला ते माणूस आणून देणंच आहे. तसं आपल्याला तलब लागली पाहिजे. कशाची? आपलं जे काम करायचे, आपले जे स्वप्न येतं, जे आपले विचार येतं, जे आपल्याला भूक लागली का ऑटोमॅटिक देव, निसर्ग, ब्रह्मांड, हे युनिव्हर्स म्हणजेच देव ऑटोमॅटिक ती कामं आपल्याकडून घडून आणते ऑटोमॅटिक. आता मी आता विचार केला पुढच्या दोन दिवसात मला एकदम चांगला माणूस असा भेटणार, मी त्याच्याकडून काहीतरी शिकणार आहे. ऑटोमॅटिक देव ते माणूस आपल्याला पाठविणार म्हणजे पाठविणारच. देवाला पाठवी नाही, फक्त आपल्या मनात तसे विचार आले पाहिजे का. पंचमहाइंद्रिय आपल्यामध्ये बाहेर जसे आहेत तसे आत आहेत. जसं बाहेर पाणी आहे तसं आपल्या या शरीरात पाणी आहे, जशी बाहेर आग आहे तशी आपल्या शरीरात आग आहे. फक्त आपल्या शरीरात ती ज्वालामुखी नाही, कोणती आग आहे? रागाची आग आहे. जे आपले विचार आहेत त्याची आग आहे, जे आपले स्वप्न आहेत त्याची आग आहे. ही आग माणसाच्या मनात कशी येते? आपण बारीक बारीक गोष्टी जशा करतो तशी आग येते. म्हणजे आपण चोवीस तासात काय विचार करतो, चोवीस तासात आपण आपल्याला माहित असतं आपण दलिंदर किती. म्हणजे माणसाची तीन रूप आहेत, एक मी दुसऱ्याला कसा दिसतो, एक मी आरशासोबत मला कसा दिसतो, आणि तिसरं म्हणजे मी खराब किती, मी दलिंदर किती, मी वाईट किती. आणि तिसऱ्या टप्प्यात जे माणूस स्वतःला स्वाभिमानानं सांगेल मी मला माहिती आहे मी किती वाईट आहे आणि मी चांगला आहे, हे जर तिसरा टप्पा आपल्या आयुष्यात आला आणि मी चांगला आहे वाटलं ना, जगात अशी कोणतीच ताकद नाही, कोणतंच सिस्टम नाही की ते आपल्याला हरू शकन, आपल्याला ते वाईट म्हणू शकन. पण स्वतःच्या नजरेत माणूस चांगला पाहिजे. हे जग आपल्याला वडीत लावणार आहे, जे हे जग आपल्याला म्हणणार तू वाईटच आहे, पण स्वतःला माहिती आहे ना मी चांगला आहे, मग ह्या निसर्गात, या ब्रह्मांडात असं कोणतीच ताकद नाही की ती मला माझ्या विचारात माझ्या मार्गाला अडवू शकेल. असं एक विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. अजून बऱ्याच गोष्टीत आपले स्वप्न असतात, आपण ते स्वप्न आहेत आणि त्या स्वप्नाला आपण जागृत किती आहेत, म्हणजे त्या स्वप्नाच्या वातावरणात आपण आहेत का. एखादं जर काम आपल्याला करायचं असते, सतत ते काम मला करायचे, ते काम मला करायचे, ते काम मला करायचे, जसं आपण आपल्या नसानसात सांगतो तसंच ते काम या ब्रह्मांडाला सांगायला लागते. म्हणजे दर शनिवारी आपण उपास धरतो, वारा अलग असतो ना, एक शनिवारचा आपण उपास उपास धरतो. आता बरेच जण माझे मित्र ते शनिवारी उपास धरतात.
दर आठवड्याला आपण उपास धरतो, दर आठवड्याला या देवाला, या ब्रह्मांडाला, या निसर्गाला आपण सांगतो मला हे काम करायचं आणि त्या कामासाठी मी उपाशी आहे. उपाशी म्हणजे मी काहीतरी ऍक्टिव्ह करतो, माझ्या नसा नसात त्या गोष्टी व्हायला. मी उपाशी म्हणजे माझ्या शरीराला काहीतरी माहिती आहे, आज रोजच्यापेक्षा काहीतरी खाण्यात बदल आहे, रोजच्यापेक्षा काहीतरी विचारात बदल आहे. म्हणून मग हे ब्रह्मांड, हे निसर्ग त्या गोष्टी ऑटोमॅटिक आपल्याकडून घडून आणते. त्यासाठी आपल्याला ते वातावरणात लागणं ते देव कशाला वाढले, देव देव आता त्यासाठी आपण सोशल मीडियावर गेलो, सोशल मीडिया जास्ती पाहिलो जास्ती पाहिलो. पण पूर्वीच्या काळात देवायला डोंगरावर जाऊन राहायला लागलं. म्हणजे आपल्याला आता एक बाई आणि मोबाईल म्हणजे हे आणि हे किंवा मोबाईल सोशल मीडिया याच्या जर आपण दूर गेलो ना, आपण आजकालच्या युगात देवच आहेत. देव म्हणजे आपणच आहेत. देवाने काय केलंय, देव म्हणजे माणसंच होते, त्यांचं आणि निसर्गाचं संतुलन जुडलं. देव म्हणजे काय, त्यांना निसर्ग समजला, हे ब्रह्मांड समजलं, हे युनिव्हर्स समजलं, म्हणजे ते देव बनले. देव आणि माणूस, मानव हा देवच आहे, पण त्यानं ते कर्म केले. आता आपल्या पूर्वीच्या काळात कोणतरी सांगतं हे महाराज होऊन गेला, तो ते चांगला होता, त्याचे गुण यायचे, आपले आजा पंजा सांगतायत, ते त्यांचे मित्रच होते, ते तसे वागले. म्हणजे ते लोक जे लोक असतात, जसं की तुकाराम महाराज, तुकाराम महाराजाला ब्रह्मांड कळालं, त्यासाठी ते निसर्गाला जुळती मिळती झाली. त्यांना कळालं पैसा मोह माया आहे, म्हणून त्यांनी ती कर्ज लोकांचे माफ केले. तरी तरी त्या माणसाला समाजाचा त्रास झाला, म्हणून ते माणूस भंडारा डोंगरावर जायचा. कशासाठी? निसर्गाच्या जोड म्हणजे एकांत माणूस जितकं राहील तितकं त्याला स्वतःचा फायदा होईल. कामात बी, अभ्यासात बी आपण चार लोकांत जास्ती राहतो तितके आपण कमी कमी होत जातो. उदाहरणार्थ आपण बघतो, आपण गावाकडे म्हणतो हे माणूस तर हिंडणारा फिरणारा लई चांगला आहे, लई चॅप्टर आहे. आता चॅप्टर व्हायचं मला इथं आल्यापासून कळालं, आता हा मुलगा चॅप्टर आहे. चॅप्टर होणं म्हणजे जितकं दलिंदर होणं तितकं चॅप्टर होणं या समाजात. म्हणजे आपण स्वतःला विचारतो, चॅप्टर होणं म्हणजे काय, काहीतरी ऍक्टिव्हिटी व्हायली आणि ती आपल्याला कळायली, याचा अर्थ ती ऍक्टिव्हिटी आपण बी करू शकतो, तेव्हा ती मला कळायली. म्हणजे एखाद्या आपल्याला पार्टनर सोबत काम करायला ते विचारलं तू कधी यायला, तू कधी नाही यायला, घोडसर माना माणूस सुरुवातीला त्याला कळत नाही, नंतर कळते आहे माझ्या संग गेम खेळायला, याचा अर्थ मी बी त्या लेवलचा झालो. ज्यावेळेस आपण म्हणतो हे माणूस लय भोळं आहे, भोळं म्हणजे ते भोळं नाही, ते माणूस हुशार तितकं आहे, ते स्वतःकडे तितकं बघते, स्वतःच्या नसा नसात ते रुजलेलं आहे. म्हणून एखादं काम आपल्याला करायचं असते ते काम आपण सतत या निसर्गाला, या ब्रह्मांडाला, या देवाला सांगत राहतो, ते काम ऑटोमॅटिक होत जाते. म्हणजे हे निसर्ग कशावर चालते, पंचमहाइंद्रिय. आणि आपल्या आधी पंचमहाइंद्रिय इथं मला आज माहिती आहे मी काहीही करू शकतो, काहीही करू शकतो, मी पी एस I B होऊ शकतो, पण ती भूक मला लागली पाहिजे, ती काम करायची, ती कृती करायची माझ्या नसा नसानात, नसात, विचारात, आचारात आणि आजूबाजूला भोवताली ते वातावरण बनलं पाहिजे, तेव्हा मी ती गोष्ट करू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे जसं हे निसर्ग आहे तसेच आपण हे फक्त आपल्याला या निसर्गाला सांगायचे की मला हे काम करायचं, मला हे काम करायचं, मला हे काम करायचे, ऑटोमॅटिक ते काम होणार म्हणजे होणारच. थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. मलाच कळणार नाही मी काय बोललो.